पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेले माझे बालमित्रांनो, आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज विषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे हीच नम्र विनंती. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा. ज्यांच्या पराक्रमाचे सदैव स्मरण करावे अशा ज्या काही थोर व्यक्ती आपल्या देशात होऊन गेल्यात त्यांच्यापैकी एक आहे छत्रपती शिवाजी राजे. 300 वर्षाहूनही अधिक काळ होऊन गेले तरी शिवाजीराजांचे चरित्र आजही स्फूर्तिदायक आहे. शिवाजीराजांचे जन्म भोसले घराण्यात झाले. या घराण्यातील सर्व माणसे शूर होती, पण ती परक्यांची चाकरी करत. शिवबा लहान असताना त्याच्या आईने जिजामातेने त्याला वीरांच्या गोष्ट सांगितल्या. त्याला स्वराज्याचं महत्त्व पटवून दिले. दादोजी कोंडदेवांनी त्याला सर्व प्रकारचे शिक्षण दिले. तरुण शिवबाने महाराष्ट्रातील जनतेला स्वराज्याचा मूलमंत्र दिला. त्यामुळे साध्या भोळ्या मावळ्यातून तानाजी, नेताजी, बाजी, खंडोबा लाड असे वीर निर्माण झाले. महाराष्ट्रातील डोंगरकपारीतील अनेक गड शिवाजीराजांनी जिंकले. मोक्या जागी अनेक किल्ले बांधले. गनिमी काव्याने लढून अफजलखानाला मारले. शाहिस्तेखानाला पळवता भुई थोडी केली. औरंगजेबाला सडो की पडो करून सोडलं. औरंगजेबाच्या आग्रा येथील कैदेतून युक्तीनं सुटका करून घेतलं. 1674मध्ये शिवाजीराजांचा राज्याभिषेक झाला. अष्टप्रधान मंडळाची स्थापना करून राज्यकारभार केला. शिवरायांच्या राज्यात सर्व धर्मियांना समान वागणूक होती. गुणांचे कौतुक केले जात होते व देशद्रोह्यांना कडक शासन केले जात होते. 1680 मध्ये या शूर राजाचे निधन झाले.